ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. अजूनपर्यंत आपले हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि लाईक करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवता येईल असे प्रयत्न करा मित्रांनो. कारण काय आहे, कुठल्याही ग्रुपमध्ये हा व्हिडिओ लिंक शेअर करेपर्यंत उशीर होतो, दुसरा दिवस कदाचित जातो, आपल्याला ते पाहता येत नाही. मग तुम्ही ग्रुपवरती मेसेज करता की गुरुजी लिंक शेअर करा, परंतु ते त्यावेळी पाठवता येत नाही. जर आपण बेल आयकॉन दाबलं आणि ऑल बेल आयकॉन दाबायचं आहे ह्याच्यासाठी, तर काय होणार आहे, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ प्रथम अपलोड झाला की तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. त्यामुळे शक्यतो जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. हे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये मी जे जे काही रेमेडीज सांगतो ते खूप लोक करत आहेत. आता खूप लोकांचे मेसेज येत आहेत. पण मित्रांनो, एक काम करा, आपण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक तरी करा निदान, आणि श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ लिहा, म्हणजे आम्हाला सुद्धा एक मोटिवेशन चांगलं मिळेल की आम्ही जे काही करतोय ते आपल्यापर्यंत पटतंय, पोचतंय, आपल्याला आवडतंय, याची एक आम्हाला पण पावती मिळेल. तर कृपया नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य, जे असणार आहे 2 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024. 2 डिसेंबर ते 8 डिसेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य मेष राशी. मेष राशीच्या जातकांना हा सप्ताह वेगळाच काहीतरी आत्मविश्वास जागृत करणारा ठरेल किंवा एखाद्या काही घटना घडून आत्मविश्वास जागृत होईल. याचा अर्थ असा नाही की आपल्याला आत्मविश्वास नव्हता किंवा तो जागृत नव्हता, परंतु प्रत्येक वेळी तुम्हाला जेव्हा निराशा येते, नैराश्य येते, तेव्हा कोणीतरी मोटिवेशन द्यावं लागतं, कोणीतरी समजून सांगावं लागतं की आपल्यामध्ये खूबी काय आहे आणि आपण काय काय करू शकता. परंतु एखाद्या वेळी असं होतं की आपण खूप स्वतःच हताश होता आणि नंतर आपल्याला कळतं अरे हे तर मी करू शकतो, मग त्यावेळी तुमचा जो आत्मविश्वास कमी होतो तो आत्मविश्वास यावेळी जागृत होईल. आपण घेतलेली मेहनत, जबाबदारी, जोखीम यामुळे आपली विलंबित कामे सुद्धा या काळामध्ये पूर्ण होताना आपण पाहू शकाल. समाजामध्ये किंवा कुटुंबामध्ये घडत असलेल्या काही गोष्टीतून नवीन नवीन अनुभव आपल्या पदरी पडणार आहेत, नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळणार आहेत, चांगल्या गोष्टी अनुभवता येतील. त्यामुळे आपल्याला स्वतःच आपल्यावरती जो विश्वास होता तो पुन्हा जागृत झालेला किंवा वाढलेला आपल्याला दिसेल. आपण स्वतः जी अवलंबन केलेली नीती आहे ती नीती कशी योग्य आहे, आपण वागतोय ते बरोबर आहे का चुकीचं आहे, किंवा ते कसं वागायला होतं, कसं जगायला पाहिजे होतं, कसं करायला पाहिजे होतं, या सगळ्या गोष्टी आपल्याला स्वतःच्या स्वतः कळतील, म्हणजे आपल्याला त्याची जाणीव होईल आणि आपण नक्कीच आपल्या नीतीने जे वागत आहात ते चांगलेच आहे, त्यानुसारच आपण वागा. परंतु काही गोष्टी तुटणार नाहीत, कायमस्वरूपी दुरावणार नाहीत किंवा त्याचे पडसाद काहीतरी वेगळे होणार नाहीत ना, याची सुद्धा आपल्याला या काळामध्ये काळजी घेणं खूप गरजेचं आहे. ह्या सर्व गोष्टी जरी झाल्या तरी आपण थोड्याशा सुखासाठी कुठल्याही गोष्टीत न भुलता आपल्याला वागावं लागणार आहे. आपल्या वाटचालीसाठी आपल्याला विशेष प्रयत्न व अभ्यास सुद्धा या काळामध्ये वाढवावे लागणार आहे. जे आपण करत आहात ते चांगले, प्रामाणिकपणे आणि चांगले करण्याचा प्रयत्न करा आणि आपण स्वतः आपले कर्तृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करा, कारण अशावेळी इतर लोक कुठलेही आपल्या मदतीला येणार नाहीयेत किंवा त्यांची मदतीची उत्तम साथ सुद्धा आपल्याला या काळामध्ये मिळणार नाहीये. त्यामुळे आपण नक्की जे काही करतात ते आत्मविश्वासाने, प्रेमाने, लक्षपूर्वक करा, ध्येयपूर्वक करा. या सप्ताहामध्ये आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 5 आणि 7, शुभ अंक आहे 3 आणि रंग आहे पिवळा. याचा आपण लाभ करून घ्या, नक्की लाभ होईल. मित्रांनो, या सप्ताहात जी रेमेडीज करायची आहे किंवा योजना करायची आहेत, उपाय करायचे आहेत, ते असे आहेत की आता 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. हा दत्त उपासनेसाठी तसेच अनघा लक्ष्मी व्रतासाठी आणि तसेच महालक्ष्मीची उपासना करण्यासाठी खूप फलदायी ठरतो. जर जमत असेल आपल्याला तर गुरुवारचे हे जे आहेत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार, त्या दिवशी उपास करण्याचा प्रयत्न करा. जमत असेल तर लक्ष्मीची, वैभव लक्ष्मीची जशी पूजा करतात मार्गशीर्षाची ती पूजा करा. आणि आपल्याला जे शुभ रंग सांगितले आहेत त्या रंगाप्रमाणे त्या गुरुवारी एखाद्या स्त्रीला, एखाद्या वैवाहिक स्त्रीला, सुहासिनीला ते वस्त्रदान द्या. जर साडी जमत असेल तर साडी द्या, अथवा ब्लाऊज पीस जमत असेल तर ब्लाऊज पीस द्या, किंवा इतर काही वस्त्र नाही जमत असेल तर रुमाल तर देऊ शकता. तर त्या पद्धतीने आपण ते देण्याचा प्रयत्न करा. आणि गुरुवारी महालक्ष्मी अष्टक हे दिवसातून 8 वेळा कसं म्हणता येईल, एककाले पठे नित्यम महापाप विनाशनम, द्विकालम या पठे नित्यम धनधान्य समन्वितः आणि त्रिकालम या पठे नित्यम महाशत्रू विनाशनम. तर ह्या तिन्ही गोष्टींचा आपल्याला उपाय चांगल्यापैकी करून घेऊन घेता येईल. तर त्रिनिकाल जर 8-8 वेळा म्हटलं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी, असं तिन्ही वेळा जर ते 8-8 वेळा म्हटलं तर त्याचं अधिक फल आपल्याला मिळू शकतं. नक्कीच आपण ही रेमेडीज करा, इतर लोकांपर्यंत पाठवा. त्याचप्रमाणे मित्रांनो, काही काही लोकांचं कमेंट असतानाही वृषभ राशीला 2 मिनिटाचं सांगितलं, कन्या राशीला 5 मिनिटाचं सांगितलं, तर असं असत नाही मित्रांनो. ज्या राशीप्रमाणे तुम्हाला ज्या काही गोष्टी, मला काही टाइमपास म्हणून मी तुम्हाला हे सांगत नाहीये किंवा तुम्हाला टाइमपास म्हणून हे ऐकायचं नाही, तर तुम्हाला तुमचा सप्ताह कसा चांगला जाईल किंवा तुमच्या सप्ताहामध्ये काय अडचणी येणार आहेत त्या दूर करायच्या आहेत. कदाचित एक एक वेळा आपल्या राशीप्रमाणे जास्त काही टेन्शन असत नाही, जसा मागचा सप्ताह गेला आहे तसाच हा सप्ताह जाईल, किंवा मोठं काही असत नाही त्यावेळी जास्त काही भाष्य करायला जात नाही किंवा जास्त काही सांगायला जात नाही, त्यामुळे त्यावेळी ते कमी असतं आपलं राशी भविष्य.
परंतु जेव्हा जास्त समजून सांगावं लागत असतं तेव्हा मला ते समजून सांगताना एखादा मिनिटं वाढू शकतो. तर मी काय इथे पार्सलिटी करत नाही किंवा ही रास माझी बरी आहे म्हणून ह्या राशीबद्दल चांगलं किंवा जास्त बोलायचं, ही रास मला आवडत नाही म्हणून त्याच्याबद्दल कमी बोलायचं, असा काही असत नाही, असा गैरसमज असू नये. मित्रांनो, आपण पूर्ण व्हिडिओ पाहून झाल्यानंतर एक लाईक करा. मित्रांनो, आपल्याकडे विनंती आहे, मी विनंती करतो एक लाईक करा, कारण आपण व्हिडिओ तर बघताय, एक लाईक करा. एक आपण श्री गुरुदेव दत्त किंवा स्वामी समर्थ जरी लिहिता येत नसेल तर लाईक तरी नक्की करा मित्रांनो, यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतोय. जरी आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, इतर लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असणाऱ्या अडचणी त्यांना दूर करून घेता येईल, त्यांनाही लाभ होईल. चला तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.